Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे पावभाजी. एकदम माझ्या पद्धतीने पावभाजी बनवून बघा. इथे मी पाव किलो फ्लॉवर, 4 शिमला मिरची, थोडासा कोबी, 2 बटाटे, 4 छोट्या साईजचे टोमॅटो घेतले आहेत. कुकरच्या डब्यामध्ये पहिले फ्लॉवर घालायचं आहे, वर शिमला मिरची घालायची आहे, कोबी घालायचं आहे आणि सर्वात वरच्या थराला बटाटा आणि टोमॅटो ठेवायचे आहेत. जर तुम्ही हिरवे वाटाणे वापरत असाल तर वेगळ्या वाटीमध्ये घालून त्यावर थोडंसं मीठ टाकून ती वाटी या डब्यावर ठेवायची आहे, कारण वाटाणे सोडून सगळं भाज्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. पाव ग्लास पाणी घालायचं आहे. हा डब्बा कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, थोडेसे कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे खलबत्त्यामध्ये घालून कुटून घ्यायचे आहे. 3 शिट्टीमध्ये भाजी छान शिजलेली आहे. आता सर्वात पहिलं आपण टोमॅटोची सालं काढून टोमॅटो वाटून घ्यायचे आहेत. टोमॅटो वाटल्यानंतर बटाटा वाटून घ्यायचा आहे. ओले वाटाणे वापरत असाल तर ते मिक्सरला लावायचे नाहीत. आता मिक्सरच्या भांड्यात कोबी, फ्लावर आणि शिमला मिर्च वाटून घ्यायची आहे. आता गरम कढाईमध्ये 5 चमचे तेल घालून 1 चमचा बटर घालायचा आहे. एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यावर टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये कुटून घेतलेलं मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घालायचा आहे. छान भाजून घेतल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. 1.5 चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे.
अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. लहान मुलांसाठी करत असाल तर मसाल्यांचं प्रमाण कमी ठेवा. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. सर्व मसाले तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जाडसर वाटलेला बटाटा घालायचा आहे. वाटून घेतलेली शिमला मिरची, कोबी आणि फ्लॉवर घालायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला भाज्या लागलेल्या असल्यामुळे त्यात थोडं पाणी घालून मी ते पाणी भाजीमध्ये घातलं आहे. पुन्हा पाव ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे. भाजीची ग्रेव्ही तुम्हाला आवडेल याप्रमाणे तुम्ही पातळ घट्ट ठेवू शकता. अर्धा चमचा गूळ घातला आहे. गुळाने भाजीला खूप सुंदर टेस्ट येते. आता वरून 3 ते 4 चमचे बटर घालायचं आहे. उकळ आली की टेस्टी पावभाजी तयार आहे. एकदा या पद्धतीने पावभाजी करून बघा, मुलं रोजच तुम्हाला पावभाजी करायला सांगतील. पावमधून कट करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला बटर लावून तव्यावर शेकून घ्यायचे आहेत. करायला सोपी आणि खूप टेस्टी अशी पावभाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.